भरपूर औषधी गुणधर्म असलेली ही वनस्पती म्हणजेच करटुली. काही ठिकाणी याला कंटोली, करटुली, गोड कारली भरपूर नावाने ओळखले जातात. या पद्धतीने आज आम्हालाही मिळालेले आहेत आणि याची भाजी बनवायची आहे. छान अशी याच्यातले बी काढून घ्यायचं आहे. आधी धुवून घ्यायचं एक दोन पाण्यानं, कारण ह्या दुर्मिळ भाज्या आहेत आणि शक्यतो या पावसाळ्यामध्येच मिळतात, त्यामुळे हे स्वच्छ धुवूनच वापरायच्या आहेत. कांदा आणि लसूण इथे मी कट करून घेतलेला आहे, त्यामुळे इथे ही भाजी आपण फोडणी टाकायला सुरुवात करणार आहोत. तेल टाकलेलं आहे, जिरे, मोहरी, कांदा आणि लसूण सुद्धा याच्यामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. कांदा नाही आवडत नसेल आवडत तर नाही टाकला तरीही चालतं. तर काय करायचं आहे ना, पुढची तयारी आपल्याला याच्यामध्ये कंटोली स्वच्छ धुवून टाकलेली आहेत आणि हरभरा डाळ नसेल आवडत तुरीची, मुगाची कुठलीही डाळ टाकू शकता, पण डाळ टाकल्यामुळे याला फ्लेवर खूप छान येतो. एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. हळद, मीठ आणि चटणी बस इतकेच मसाले याच्यात वापरलेले आहेत. कुठलेही जास्त मसाले घालायची गरज नाही, याला कुठलीही स्वतःची अशी चव नसते. टोमॅटो आवडत असेल तर घातला तर नक्कीच छान लागेल. अशा पद्धतीने ही भाजी खूप